आंबेगाव तालुक्यातील घोडेगाव व परिसरात गेले काही दिवसांपासून सातत्यानं पाऊस सुरू असल्यानं घोडेगाव येथील प्रसिद्ध असलेल्या श्री राजा हरिश्चंद्र महादेव मंदिराजवळ असलेल्या ब्रिटिशकालीन पुलावर पावसाच्या पाण्याची डबकी तयार झाल्यानं त्या ठिकाणी जाणाऱ्या येणाऱ्या नागरिकांना त्या डबक्यांचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या श्री क्षेत्र भीमाशंकर येथे जाण्यासाठी या रस्त्याचा वापर होत असून दररोज हजारो वाहने या रस्त्यावरून ये जा करत असतात. तसेच या दरम्यान शालेय विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग, शेतकरी वर्ग या रस्त्यावरून ये जा करत असतो. अनेकदा येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांमुळे पायी चालणाऱ्या नागरिकांच्या अंगावर डबक्यांचे पाणी उडून त्यांचे कपडे खराब होत आहेत. यामुळे गाडी चालक आणि पादचारी यांच्यामध्ये अनेक वेळा भांडणं देखील झाली आहेत. या पुलाच्या जवळच सार्वजनिक बांधकाम विभागाचं कार्यालय असून देखील अधिकारी याच मार्गाने जातात, मात्र त्यांना ही परिस्थिती दिसत नाही का, असा प्रश्न स्थानिक नागरिक करत आहेत. सदर पुलावर साचत असलेल्या पाण्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना त्याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे संबंधित विभागानं लवकरात लवकर या ठिकाणी पाणी जाण्याचा मार्ग करून द्यावा अशी मागणी स्थानिक नागरिक, शेतकरी तसेच प्रवाशांनी केली आहे.